त्याचा फक्त पुढापुढीच राजकारण पाहत त्या महाराष्ट्रातील जनतेचे प्रश्न नाहीत असंख्य महाराष्ट्रातील जनतेचे प्रश्न असताना सुद्धा महागाईचा प्रश्न आहे बेरोजगारीचा प्रश्न आहे आज बेरोजगारीच्या बाबतीत आपल्याला पाहिलं की आज आपल्या तरुणांच्या हाताला काम नाही अनेक मोठे मोठे उद्योग जे महाराष्ट्रामध्ये येणार होते वेदांत फॉस्ट्रॉन एअरबस सॅफ्रॉन असे मोठे मोठे प्रकल्प त्या त्यांना महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये लावले ज्याच्या माध्यमात आपल्या युवकांच्या हाताला का, का मिळालं ते प्रकल्प गुजरात झाले आणि आपल्या गुन्हेर भागातले या भागातले बिबटे गुजराती पाठवले ते ठीक आहे इकडे जास्त बिबटे झाले तर अन त्याला हिरा खरेदी करायला तो जर सराफाच्या दुकानामध्ये गेला सोनेार्जनाच्या कबरमध्ये जर हिरा खरेदी करा केला तर त्या हिरा हिरा खरेदीवर फक्त 3% मिलती पंतबने ट्रॅक्टर खरेदी कराला तर त्याचा 18% नियत होती तुम्ही खात्याचं बोलता तुम्ही घेला तेचा 18% नियतली बाकी जे कृषि अवजारांचे 18% नियतली तो त्याला भरणी काय होता 18% नियतली टक्के म्हणजे शेतकरी सरकार आहे सरकार आहे त्या सुद्धा या सरकारने ही गोष्ट समजून पाहिजे हे सरकार काही सामान्य शेतकऱ्यांचं सरकार नाही आणि म्हणूनच लोकसभेची निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या पद्धतीला अठ्ठेचा पैकी एकतीस खासा आदरणीय शरद पवार साहेब उद्धवजी ठाकरे राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली निवड आणले तशाच पद्धतीनं आपल्याला पुढील काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला काम करतो आपण पहा या ठिकाणी या सरकारने भारतीय जनता पार्टीच्या सरकारने महानगरपालिकेच्या निवडणुका नाही नगरपालिकेच्या निवडणुका नाही नगरपंचायतच्या निवडणुका रा पार्लमेंट मोकसे अमोले जा पध्धी व्यक्तींना खोट्या आरोपामध्ये जेलमध्ये टाकता येईल फसवता येईल असा सुद्धा प्रयत्न झाला त्याचा उल्लेख त्यांनी केला मी आपल्याला सांगतो याचं उदाहरण मी स्वतः आहे मी महाराष्ट्राचा गृहमंत्री होतो आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वाद तीन वर्षापूर्वी मी महाराष्ट्राचा गृहमंत्री असताना तुम्हाला किस्सा सांगतो दोन मिनिटात आता देवदंत निकमनी विषय काढला म्हणून मी महाराष्ट्राचा गृहमंत्री असताना मोठे उद्योगपती आहेत भारताचे मुकेश अंबानी यांच्या घरासमोर एका स्कॉर्पिओ गाडीमध्ये बॉम्ब ठेवण्यात आला तो बॉम्ब ठेवण्यात आल्यानंतर आठ दिवसांनी त्या स्कॉर्पिओ गाडीचा गा। मालक त्याचा खून झाला मर्डर झाला त्याचा आणि याची जेव्हा मी चौकशी चालू ताँद केली तर अतिशय धक्कादायक माहिती त्या मित्रांना आमच्या समोर आली आणि माहिती अशी आली की त्यावेळेस मुंबईचे पोलीस आयुक्त होते परमबीर सिंग यांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी स्वतः या दोन्ही घटना त्यांना याच्यामध्ये पुढाकारून घेतल्या आणि परमबीर सिंग मास्टर माइंड त्यांनी अशा पद्धतीच्या बाबी आल्यानंतर मी परमबीर सिंग यांना गृहमंत्री सस्पेंड केलं त्यांना बाकी त्यांचे सहकार्य होते त्यांना सरकारी नोकरीतून काढून टाकलं त्यांची पहिले बदली केली त्या परमबीर सिंगला सस्पेंड केलं आणि त्याच्यानंतर काही भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांनी त्यांना बोलवून माझ्यावर शंभर कोटीचा माझ्या मागे ईडी लावली सीबीआय लावली मला अटक केली पण जेव्हा चौकशी झाली चौकशी होऊन जेव्हा कोर्टामध्ये गेली गेली तिथे जस्टिस चांदीवालच्या कोर्टामध्ये गेली तेव्हा त्या ठिकाणी आमच्या वकिलांनी म्हटलं की त्या परमवीर सिंगला कोर्टात बोलवा आम्हाला त्याचं बयान घ्यायचं आहे सहा दहा समन पाठवला तरी परमवीर सिंग कोर्टात आले अरे ज्यांनी माझ्यावर आरोप केला ज्याच्यामुळे माझ्यावर कारवाई झाली तोच काय कोण त्याला सहा दहा समज पाडून बोलवून येऊन नाही राहिला शेवटी त्यांचा पगड वॉरंट काढला आणि पगड वारण काढल्यानंतर परदेशात पळून दिला जो आणि तिथून त्यांनी आपल्या कोर्टात ज्यांनी माझ्यावर आरोप केला की मी अनिल देशमुख आरोप केले त्याच्यामध्ये कोणतंही तथ्य नाही मी अनिल देशमुख आरोप केले ते ऐकिव माहितीच्या आधार केले के इकडून तिकडून ऐकलं केले दे� अशा पद्धतीने त्यांनी लेखी अॅफिडेट त्या ठिकाणी दिला आणि त्याच्यामुळे कोर्टाने त्यांना मला त्या ठिकाणी ज्या पद्धतीचा आदेश दिला तो अतिशय चांगला आदेश त्यांनी त्यांना माझ्या बाबतीत दिला आणि सांगितलं की या संपूर्ण बाबीमध्ये काही कच्छ नाही ऐक्य माहितीच्या आधारावर आरोप करण्यात आले आणि कोणतेही पुरावे नाही अशा पद्धतीनं या ठिकाणी आदेश दिला त्याच्यामुळे मी आपल्या समोर आधी उभारे